भाजपनं जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित केल्यानंतर शिंदे गट आणि अजित पवार गट नाराज झालाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जागा वाटपावर बोलणंही टाळलंय. जागा वाटपावरून महायुतीत सुरू झालेला वाद मिटणार का, पाहूयात या रिपोर्टमधून.
जागा वाटपावरून महायुतीत वादाची ठिणगी. भाजप आणि शिंदे गटात धुसफूस वाढली. विनिंग फॉर्म्युल्यावर होणार जागांचा फैसला.
माझी प्रामाणिक अशी इच्छा आहे की मोदीजींनी आणि शहाजींनी महाराष्ट्रातल्या काही नेत्यांचे कान उपटले पाहिजेत. तुमच्यावरती विश्वास ठेवून जे लोक आलेत त्यांचा केसांना गळा कापून नाही.
केसाने गळा कापू नका वगैरे ठीक आहे, कोणाला सांगतायत ते मला माहीत नाही बरं का. त्यांची केस आमच्याकडनं संपलेली आहे.
लोकसभेच्या जागा वाटपावरून शिंदे गटात प्रचंड नाराजी असल्याची चर्चा सुरू झाली आहे. जेवढ्या जागांचं वचन भाजपनं दिलं होतं तेवढ्या जागा मिळत नसल्याची चर्चा सुरू आहे. भाजपच्या या फॉर्म्युल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बोलणंही टाळलंय. याचाच अर्थ एकनाथ शिंदे ही नाराज असल्याची शक्यता आहे. उमेदवारांनी कमळ चिन्हावर निवडणूक लढवल्यास जिंकण्याची शक्यता जास्त असल्याचा भाजपने दावा केलाय. त्यामुळे आता शिंदे आणि अजित पवार गटाचे अनेक नेते भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. विनिंग फॉर्म्युल्यावर महायुतीतील जागा वाटप होणार असल्याची सूत्रांनी साम टीव्हीला माहिती दिली आहे. तर मित्रपक्षांना सन्मानपूर्वक जागा देऊ असं उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी म्हटलंय.
आम्ही प्रफुल्ल पटेल, मी आणि सुनील तटकरे, तसंच एकनाथराव शिंदे आणि देवेंद्रजी, चंद्रशेखर बावनकुळे आम्ही एकत्र दोन दिवसात बसतोय आणि त्याच्यातनं आमचं जागा वाटपाचं अंतिम होईल.
खरं म्हणजे ही पतंगबाजी आहे. एक डिजिट मिळणार आणि अर्धेच मिळणार आणि एवढेच मिळणार. मला असं वाटतं की अशा प्रकारे पतंगबाजी करणं अतिशय अयोग्य आहे. आमचे जे दोन्ही साथीदार आहेत यांना आम्ही योग्य सन्मान जो आहे त्या सन्मानाप्रमाणे त्यांना जागा आम्ही देऊ.
भाजपने मित्रपक्षांसाठी विद्यमान खासदारांची जागा सोडण्याची तयारी दाखवली आहे. यानुसार महाराष्ट्रात भाजप बत्तीस जागांवर लढण्याची शक्यता आहे. तर शिवसेना शिंदे गटाला बारा जागा, अजित पवार यांच्या गटाला चार जागा मिळणार असल्याची माहिती आहे.
Shinde गट लोकसभेच्या तेवीस जागांसाठी आग्रही आहे. दुसरीकडे अजित पवार गटानेही शिंदे गटाला मिळतील तेवढ्या जागांची मागणी केली आहे.
शिवसेनेने पहिल्यांदा भूमिका स्पष्ट केली होती, ती आज तीही तीच आजही आहे. जेवढ्या जागा दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षावरती धनुष्यबाण चिन्हावरती आम्ही लढलो होतो, तेवढ्या जागांसाठी आजही आम्ही आग्रही आहे.
त्यांचे आमदार खासदार जे आहेत हे बी जे पी आणि मोदी साहेब, मोदी लाट, मोदी साहेबांची जी लोकप्रियता, त्यांचीसुद्धा मतं घेऊन ते निवडून आलेले आहेत. आमचे लोक जे आलेले आहेत ते त्या प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन निवडून आलेले लोक आहे. हा एक फॅक्टर जो आहे हा लक्षात घ्यायला पाहिजे.
जागा वाटपावर अमित शहांच्या नेतृत्वाखाली चर्चेच्या फेऱ्या झडतायत. मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं असल्यानं यावेळी समजून घ्या अशी भूमिका भाजपची आहे. त्यामुळे शिंदे आणि अजित पवार गटाची अडचण मात्र वाढली आहे. Bureau report, Saam T V news.